माणसाला गृहमंत्री पदापर्यंत देलो नगर आमदार आपल्याला गुणला पवार साहेबांनी खूप लोकसभा सभा मतदार संघासाठी मी 후보 उमेदवार झालेला आहे हा उमेदवार खासदार साहेब मारण्याची भाषा करू नका तुमचा त्रिफळा आमच्या आंबेगाव शिरूर मतदारसंघातील शिलेदाराला काही दिसलं नव्हतं आमच्या शरद पवार साहेबांनी त्याला रंगांचा राव केलं त्याला लेखणी माणूस त्या माणसाला गृहमंत्री पदा पर्यंत

राजकारणाचा स्तर जरी घ तरी माझी आपल्याला विनंती आपण राजकारणाचा स्तर करतो आणि आपल्या सगळ्यांना विनंती करतो माणूस या बटन लागून तुमच्या मतांचा आशीर्वाद द्या धन्यवाद जय